अंबरनाथ पश्चिम भागातील रेल्वे स्थानक परिसरालगत असलेल्या वस्तीत पोलिसांनी काल अंमली पदार्थ विक्रेत्यांवर मोठी कारवाई केली. या कारवाईत तब्बल अडीच लाख रुपयांपेक्षा अधिक किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. विशेष म्हणजे या प्रकरणात तब्बल वीस गुन्हे दाखल असलेला आरोपी व त्याची पत्नी पोलिसांच्या जाळ्यात अडकले आहेत. छाप्यात पोलिसांनी एक लाख साठ हजार रुपयांचे आठ ग्राम एम डी, ऐंशी हजार रुपयांचे चार ग्राम हेरॉईन, सोळा हजार सातशे रुपयांच्या तीनशे चौतीस थिनर बॉटल्स आणि सोळाशे रुपयांचा एअरनेक्स औषधच्या बॉटल्स असा मोठा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी अंबरनाथ पश्चिम पोलीस ठाण्यात एन डी पी एस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईचे नेतृत्व सहाय्यक पोलीस निरीक्षक अविनाश गायकवाड यांनी केले. वरिष्ठ पोलीस निरीक्षक शब्बीर सय्यद यांच्या मार्गदर्शनाखालील या मोहिमेत पोलीस पथकाने भगतसिंग नगर परिसरातील एका घरावर छापा मारला. अटक आरोपीचं नाव शरीफ शेख व त्याची पत्नी आशिया शेख अशी असून शरीफ शेखवर यापूर्वी वीस तर आशिया शेखवर चार गुन्हे दाखल आहेत. दोघांनाही एन डी पी एस कायद्याअंतर्गत अटक करून न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने त्यांना तेवीस सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.
नमस्कार. अंबरनाथ पोलीस स्टेशन हद्दीमध्ये आमचे अंबरनाथ पोलीस स्टेशनचे senior P I Shri Sayyad साहेब यांना अंमली पदार्थाच्या अनुषंगाने एक गोपनीय माहिती मिळाली होती. त्या अनुषंगानं त्यांनी ए पी I Gaikwad आणि डी बी पथकातील अंमलदार यांच्या मार्फतीनं सदर ठिकाणी छापा कारवाई केली. या कारवाईमध्ये भगतसिंग नगरमध्ये आपल्याला जवळपास दोन लाख अठ्ठावन्न हजार सहाशे चाळीस रुपयाचा मुद्देमाल मिळालेला आहे, जो की प्रतिबंधित अंमली पदार्थ आहेत. त्यामध्ये आपल्याला पांढऱ्या रंगाची एम डी अंमली पदार्थ ही आठ ग्रॅम मिळालेली आहे. त्याची किंमत जी आहे ते एक लाख साठ हजार रुपये आहे. ऐंशी हजाराची पाच ग्रॅम रंग रंगाची हिरोईन हिरोईन हा एक ड्रग्ज प्रकार मिळालेला आहे. त्याचबरोबर आपल्याला सोळाशे रुपयाच्या ॲनेक्स अँड्रेक्स कप सिरप ज्या आहेत त्या बॉटल्स मिळालेल्या आहेत. आणि जे थिनर असतं, जे की रुमालावर टाकून ते वास घेऊन नशा करण्याचा प्रकार आहे, याच्या आपल्याला जवळजवळ तीनशे चौतीस बॉटल्स मिळालेल्या आहेत. सदर याच्यामध्ये आपण आतापर्यंत दोन आरोपींना अटक केलेली आहे. त्यांना माननीय न्यायालयासमोर हजर केल्यानंतर दिनांक तेवीस तारखेपर्यंत आपल्याला त्याची पी सी पी सी मिळालेली आहे. थिनरचा जो प्रकार आहे हा एन डी पी एसच्या कक्षेमध्ये येतोय का आणि येत नसेल तर त्या अनुषंगानं कोणत्या पद्धतीनं कारवाई करता येईल या अनुषंगानं सुद्धा आम्ही प्रयत्न करत आहोत. यापूर्वी यामध्ये जो शरीफ सलीम शेख आहे याच्यावर एकूण वीस गुन्हे दाखल आहेत आणि हा एकविसावा गुन्हा आहे. त्याची पत्नी जी आहे आसिया शरीफ शेख हिच्यावर एकूण चार गुन्हे दाखल झालेले आहेत. योग्य त्या तरतुदी पाहून त्या अनुषंगाने त्यांच्यावर योग्य ती प्रतिबंधक कडक कारवाई करण्याचा आम्ही प्लॅनिंग केलेलं आहे.